निवडणूक झाले, निकाल लागलेत आणि निकालाच्या नंतरनं महाराष्ट्रात स्फोटक वातावरण निर्माण करण्याचं एक कार्यक्रम राबवला आहे की काय, अशी एक शंका येऊ लागली आहे. काल संध्याकाळी परभणीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या जवळ संविधानाच्या प्रतिमेची विटंबना, मोडतोड ही झाली आणि त्याच्यानंतरनं त्या ठिकाणी जाळपोळ आणि परभणी बंद अशा प्रकारचं स्वरूप आलेलं आहे. तिथं जमावबंदी लागू आहे आणि ह्या परिस्थितीमध्ये भारताच्या संविधानाची आणि त्याच्या मूल्यांची जी विटंबना केली जाते, अशी ह्या परिस्थितीमध्ये झालेली विटंबना ही पूर्वनियोजित असण्याची शक्यता आहे. त्याच्यामागं वेगवेगळे हात असण्याची शक्यता आहे. त्याचा तपास झाला पाहिजे, त्याची चौकशी झाली पाहिजे. आणि आम्हाला असं कळतं की त्या घटनेतला आरोपी अटक केलेला आहे आणि तो आरोपी, <clears throat> त्या आरोपीची नार्को टेस्ट केल्याशिवाय लक्षात येणार नाही की नेमकं कोणी त्याला पाठवलं, दगडं फेकायला लावली आणि संविधानाच्या प्रतिमेची विटंबना करायला लावली. ही विटंबना महाराष्ट्रात आणखी वातावरण तणावग्रस्त निर्माण करू शकते. ज्या पद्धतीनं देशात आणि महाराष्ट्रात भाजपचं सरकार व्यवहार करते, त्यांच्या आमदारांच्याकडून, त्यांच्या लोकप्रतिनिधीकडून ज्या पद्धतीचे स्टेटमेंट येत आहेत की तलवारी घ्या आणि मुंडके छाटा, अशा प्रकारचं स्टेटमेंट काल शिवाजीराव कर्डिले यांनी झालेल्या एका मोर्चामध्ये केलं. आणि त्याचे अर्थ असेच आहे की तुम्ही संविधानाला मानत नाही, तुम्ही संविधानाच्या विरोधात कृती करताय आणि तुम्हाला कायदा अमान्य आहे. अशा स्वरूपाच्या स्टेटमेंटमुळं सुद्धा संविधानाची विटंबना व्हायचं शिल्लक राहत नाही. म्हणून प्रशासनानं, शासनानं गांभीर्यानं भूमिका घेतल्या पाहिजे आणि अशा स्वरूपाचे होणारे स्टेटमेंट आणि विटंबना याच्यावरती कठोर भूमिका घेतल्या पाहिजे आणि कठोर कारवाई केली पाहिजे. ह्या भूमिका जर शासनानं आणि प्रशासनानं नाही घेतल्या तर इथल्या फुले शाहू आंबेडकरवादी चळवळी शांत राहणार नाहीत. त्या भूमिका घेतील आणि त्या रस्त्यावर येऊन न्याय मिळवून घेतील. आणि ही न्याय मिळवून घेण्याची भूमिका ह्या महाराष्ट्रामध्ये चळवळींच्या माध्यमातून सातत्यानं झालेली आहे. पुन्हा पुन्हा एकदा त्याची पुनरावृत्ती होण्याची वाट ह्या भाजपच्या सरकारनं राष्ट्रीय स्वयंसेवक संघ प्रणितच्या सगळ्या लोकांनी गांभीर्यानं घ्यावी आणि ह्या प्रकारचे स्टेटमेंट न काढता किंवा अशा स्वरूपाचे उपद्रव न करता थेटपणे <clears throat> तुम्ही संविधानाच्या सोबत आणि संविधानाच्याच मार्गानं, कायदेशीर मार्गानं चालायची भूमिका ठेवली पाहिजे. ह्याच्याकरता आज आम्ही राहुरी तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं आहे की ते निवेदन त्यांनी महामहिम राज्यपाल महोदयांना पाठवलं पाहिजे, गृह मंत्रालयाला पाठवलं पाहिजे आणि जिल्ह्याच्याही राज्याच्या शासन प्रशासनापर्यंत निवेदन गेलं पाहिजे. अशा स्वरूपाचं निवेदन राहुरी तालुक्यातल्या वेगवेगळ्या सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी, संघटनांमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी, ग्रामपंचायतच्या लोकप्रतिनिधींनी हे निवेदन आज माननीय तहसीलदार साहेबांना दिलेलं आहे. आणि हे निवेदन देऊन भूमिका जर घेतल्या गेल्या नाही तर आम्हालाही नगर जिल्ह्यात आणि राहुरी तालुक्यात उग्र स्वरूपाच्या आंदोलनाची भूमिका घ्यावी लागेल. धन्यवाद. जय भीम.